नमस्कार, AnubhutiTarotच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करत आहोत आणि पाहणार आहोत तुमची कोणती वाईट परिस्थिती तुमची ताकद होणार आहे. पहिलं कार्ड आहे five of sword, ten of wand, two of sword, seven of cup, temperance, nine of cup, the lover, queen of sword, three of wand, seven of pentacle. Bottom of the डेकचं card आहे सेवन ऑफ सॉर्ड आणि हे कार्ड येऊ इच्छित the star.
हे रीडिंग अगदी स्पष्टपणे सांगते तुमची स्थिती काय होती आणि आता तुम्ही काय बनत आहात. ह्या दोन कार्डवरूनच हे अगदी स्पष्ट दिसतंय की खूप सारे विचार, नकारात्मक विचार तुम्हाला त्रस्त करत होते आणि त्यामुळे तुमचं मन अस्थिर झालेलं होतं. सेवन ऑफ सॉर्ड्स हे कार्ड आहे. काहीतरी अशी परिस्थिती तुमच्या आयुष्यात निर्माण झाली होती जिथे विचारांचं द्वंद्व होतं आणि युद्ध परिस्थिती असावी त्याप्रमाणे तुम्ही बिकट अवस्थेमध्ये होतात आणि ह्या तुमच्या वाईट परिस्थितीने तुम्हाला स्टारच्या ऊर्जेपर्यंत आणून पोचवलेलं आहे. तुम्ही आता स्टारच्या ऊर्जेमध्ये आलेले आहात. ह्या कार्डच्या खाली आहे the hermit आणि डेथ कार्ड आणि त्याच्या खाली आहे सिक्स ऑफ कप. तुमच्या फार जवळच्या एखाद्या व्यक्तीने असं काहीतरी केलेलं आहे किंवा फार जवळच्या नात्यात तुम्हाला असा काहीतरी कटू अनुभव आलेला आहे की ज्यामुळे तुमचं जे काही नातं होतं ते संपलं आणि तुमचा पुनर्जन्म झाला. जी वाईट स्थिती तुमच्या नात्यामध्ये निर्माण झाली त्यामुळे तुम्ही एकाकी झालात किंवा तुम्ही स्वतःचा आत्मशोध घ्यायला लागलात. एकाकी म्हणण्यापेक्षा द हर्मिटचं हे कार्ड सांगतं की ह्या नात्यामध्ये जो काही कटू अनुभव तुम्हाला आला त्यामुळे नातं तुटलं आणि तुम्हाला एक नवीन संधी जगायला मिळाली, तुमचा पुनर्जन्म झाला. ह्या तुमच्या वाईट अनुभवामुळे तुम्ही स्व-, स्वतःचा शोध घ्यायला लागलात आणि तो प्रकाश तुम्हाला दिसला, ती प्रकाश वाट तुम्हाला दिसली. तुम्हाला अनेक गोष्टी स्वतःबद्दल कळल्या. जे झालं ते का झालं किंवा तुम्ही कोण आहात, तुम्ही काय करू शकता, तुमची क्षमता काय आहे, ज्या गोष्टी आधी तुम्हाला कळत नव्हत्या त्याबद्दल बरंच काही तुम्हाला रहस्य कळलं.
आणि हे कळून सुद्धा त्यानंतर सुद्धा सेवन ऑफ सॉर्ड्सचं कार्ड आहे, म्हणजे हे एकीकडे तुम्हाला ह्या कटू अनुभवानंतर कळलेलं, पण तरी तुम्हाला हे कळत होतं की आपले नकारात्मक विचार खूप सारे आहेत आणि त्यामुळे ते आपल्याला त्रस्त करतायत, ते आपल्याला दगा देतायत, ते द्वंद्व निर्माण करतायत. ही जी तुमची परिस्थिती होती त्यातून तुम्ही ह्या सगळ्यातून पार पडत स्टारच्या ऊर्जेपर्यंत येऊन पोचलात. आता हे कसे आलात तर फाय ऑफ सॉर्टचं कार्ड पहिलं आहे. फाय ऑफ सॉर्टचं कार्ड म्हणजे अनेक विचार, अनेक नकारात्मक विचार तुम्हाला येत असत. म्हणजे कोणतीही इच्छा जर तुम्हाला पूर्ण करायची असं वाटलं, कोणतंही स्वप्न तुम्ही पाहिलं की बहुतेक वेळा तुम्ही नकारात्मक व्हायचात. आपण हे करू शकत नाही हे इथपासून तुमची सुरुवात व्हायची आणि त्यामुळे जी काही स्वप्न होती ती नकारात्मक ऊर्जेने पूर्ण होऊ शकत नव्हती आतापर्यंत. पण आता तुमची स्थिती, तुम्ही स्वतःवर काम केल्यामुळे तुमच्यामध्ये खूप मोठं परिवर्तन आलेलं आहे आणि त्यामुळे जे विचार तुम्हाला त्रस्त करायचे त्या विचारांवरच तुम्ही काम सुरू केलं आणि त्यातून तुम्ही तुमची इच्छा कशी पूर्ण करू शकता यासाठी प्रयत्न केलेत आणि म्हणून आता तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला सुरुवात झालेली आहे. टेन ऑफ वँडचं कार्ड आणि त्याच्या खाली आहे the लव्हरचं कार्ड. टेन ऑफ वँडच्या कार्डकडे पाहिलं तर तुम्हाला कळेल की तुम्ही खूप मोठी यात्रा करत एकट्यानेच बराच मोठा प्रवास केलेला आहे आणि खूप भार उचलत हा प्रवास तुमचा झाला. ही अवघड वाट होती. म्हणजे आधी तुमचा स्वभाव असा होता की जे काही करायचंय ते आपण एकट्यानेच करायचं, सगळा सगळ्यात सगळ्याचा भार आपण स्वतःच्या डोक्यावरच घ्यायचा. पण आता तुम्ही सकारात्मक झाल्यामुळे आता तुम्ही त्या परमेश्वराला, त्याला सगळ्या गोष्टी समर्पित करता, म्हणजे करता कर, कर्तव्य करण्यासाठी तुम्ही करत असता, पण त्या त्याचा जो भार आधी तुम्ही तुमच्या डोक्यावर घ्यायचात, त्यामुळे चि-, चिंता आणि सतत टेन्शनमध्ये जे तुम्ही असायचात ते आता तुम्ही राहत नाही. तुम्हाला ब्रह्मांडाचं प्रेम मिळाल्यामुळे तुम्ही आता निश्चिंतपणे जे काही करत आहात त्या गोष्टींवर विश्वास ठेवून, आपल्या कर्मांवर विश्वास ठेवून पुढे जाताना दिसत आहात. यामुळे जे तुम्हाला आधी असं वाटायचं की कोणीच नाहीये, आपणच सगळं करायचंय, खूप मेहनत घेतली तरच सगळं काही होणार आहे, ती गोष्ट तुमच्या डोक्यातून आता निघाली आहे आणि निघून गेली आहे. आणि द लव्हरचं कार्ड हे सांगतंय की जर ती गोष्ट तुम्ही मनापासून केली तर सहजपणे ती गोष्ट तुम्हाला प्राप्त होऊ शकते. कारण ब्रह्मांडाचे सुद्धा काही नियम आहेत. जर आपण चांगलं कर्म केलं, सातत्य ठेवलं तर आपल्याला त्याचं चांगलं फळ मिळणारच आहे. पण आपण जास्त जास्त भार स्वतःवर घेतो आणि चिंता करत राहतो. त्या चिंता करणं आता तुम्ही सोडलेलं आहे. टू ऑफ सॉर्ड आणि त्याच्या खाली आहे क्वीन ऑफ सॉर्ड. म्हणजे आधी तुम्ही टू ऑफ सॉर्डच्या ऊर्जेमध्ये असायचात, तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळायच्याही नाहीत, स्पष्ट दिसायच्याही नाहीत, शिवाय त्या तुम्ही असंतुलित होतात. खूप सारे विचार तुम्हाला त्रस्त करायचे आणि नकारात्मक असल्यामुळे जरी गोष्टी दिसत नसल्या तरी आपल्या अंतर्ज्ञान शक्तीद्वारे आपल्याला मार्गदर्शन मिळत असतं की आपण काय करायला हवं. पण जेव्हा आपण असंतुलित असतो तेव्हा खूप सारे विचार आपल्या डोक्यात चाललेले असतात आणि जर ते खूप सारे विचार नकारात्मक असले तर निर्णय घेणं खूपच अवघड होतं. तशी तुमची परिस्थिती आधी होती, पण आता तुम्ही क्वीन ऑफ सॉर्डच्या ऊर्जेमध्ये आहात. तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला नेमकं काय करायचंय, ती स्पष्टता तुमच्याकडे आहे.
आणि तुम्ही आता तुमच्या विचारांची ताकद सुद्धा ओळखलेली आहे. आणि ज्याप्रमाणे इथे काही झेंडे दिसतायत, इथे भरारी घेणारी घार दिसतेय, त्याप्रमाणे तुमची स्वप्न खूप मोठी आहेत आणि त्यात तुम्ही यशस्वी होणारच हा एक ठाम विश्वास तुम्हाला आहे. ती स्पष्टता तुमच्या विचारांमध्ये आहे. सेवन ऑफ कपचं कार्ड आणि त्याच्या खाली थ्री ऑफ वँड. ज्याप्रमाणे ही व्यक्ती प्रश्नचिन्हात आहे की हे करावं की ते करावं, काय चांगलं आहे काय वाईट आहे, त्याप्रमाणे तुम्ही आधी भावनांना खूप महत्त्व द्यायचात आणि कपचं कार्ड आहे त्यामुळे भावना जास्त महत्त्वाच्या होत्या तुमच्यासाठी आणि त्या भावनांमध्ये राहून तुम्ही निवड करायचात तेव्हा कधी कधी तुम्हाला कळायचं नाही की नेमकं काय करावं, आपण कोणाला निवडावं किंवा काय योग्य होईल. बरेच पर्याय तुमच्याकडे असले की नेमकं काय हा निर्णय घेणं अवघड जायचं. थ्री ऑफ वँडची ऊर्जा सांगते की आता तुम्ही भावन भावनांमध्ये वाहून न जाता तुमचं ध्येय काय आहे त्यावर तुम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे, त्याकरिता तुमचं तुमच्याकडे नियोजन आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही कृती करताना दिसत आहात. ती दूरदृष्टी तुम्ही ठेवलेली आहे. इथे तुम तुम्ही फक्त तुमच्याकडे खूप सारे पर्याय होते आणि जे आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला निवड करणं अवघड जात होतं. तर इथे तुमच्याकडे ती दूरदृष्टी आहे, म्हणजे फक्त आत्तापुरता विचार नाही तर खूप लांबचा विचार तुम्ही करून आत्तापासूनच त्याप्रमाणे नियोजन आणि कृती करत आहात. टेम्परन्सचं कार्ड खरं तर पॉझिटिव्ह आहे, पण हे कार्ड काय सांगतंय की तुम्ही आधी सुद्धा एक संतुलित व्यक्तीच होतात, पण तरी सुद्धा कधी कधी ते संतुलन तुमचं प्रमाणाच्या बाहेर बिघडायचं. संतुलित व्यक्ती असून सुद्धा संतुलित तुम्ही नसायचा.
आणि त्यामुळे तुमची ऊर्जा तुम्ही चुकीच्या किंवा तुम चुकीच्या म्हणण्यापेक्षा जी ज्यासाठी तुम्ही बनलेले आहात किंवा तुमची क्षमता काय आहे, तुम्ही काय केलं पाहिजे, त्यावर तुमची ऊर्जा खर्च न करता तुम्ही ती ऊर्जा वेगळ्याच गोष्टींवर खर्च करायचा. त्यामुळे जी तुमची सकारात्मक बाजू आहे ती आपोआपच तुमच्यासाठी राहायची नाही आणि तुमची चांगली ऊर्जा दुसऱ्याच कामाला खर्च होत जायची आणि मग तुमचं असंतुलन व्हायचं. त्यामुळे तुमचं ध्येय पूर्ण होण्यास सुद्धा अडथळे निर्माण व्हायचे. आता तुम्ही संतुलित तर आहातच, पण तुम्हाला नेमकं माहिती आहे की आपलं ध्येय काय आहे, त्यासाठी काय करायला हवं, त्या दृष्टीने तुम्ही योग्य ती मेहनत घेत आहात, योग्य योग्य गोष्टी करताना दिसत आहात. त्यामुळे तुमची ऊर्जा योग्य ठिकाणी लागत आहे. जरी तुमची प्रगती हळूहळू होत असली तरी ती प्रगती योग्य मार्गाने होत आहे. आणि स्टारचं कार्ड सांगतंय की तुम्ही काहीतरी विशेष करत आहात, विशेष करायला आलेले आहात. तुमच्या या कटू अनुभवाने तुम्हाला विशेष बनवलेलं आहे. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.